राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला आज दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर मिळतो. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा घट सुरू झाली असून सध्या कांद्याला पंधराशे ते दोन हजार रुपयाच्या दरम्यान सरासरी दर मिळतोय. भारत भारत भारतातून बांगलादेशला पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होणार असल्याची बातमी त्या ठिकाणी आता मिळत आहे. ओतूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, यासोबतच त्या ठिकाणी आळेफाटा असेल, पुणे असेल, मुंबई असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, कळवण असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी आळेफाटा आवक दिली बघा तेरा हजार चारशे तेरा क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय एक हजार रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज आळेफाटा कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक झाली बघा चार हजार दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सातारा, आवक झाली बघा तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे ओतूर, आवक झाली बघा पाच हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी एक हजार रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज ओतूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे पारनेर, आवक झाली बघा अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज पारनेर अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. या पुढील बाजार समिती कडून बघितलं तर ते त्या ठिकाणी पुण्याचं गुलटेकडी मार्केट, आवक झाली बघा दोन हजार तेवीस हजार दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज पुण्यामध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती राहता अहिल्यानगर, आवक झाली बघा दोन हजार सातशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. या पुढील बाजार समिती त्या ठिकाणी मंगळवेढा, आवक झाली बघा एकवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय मंगळवेढा सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, कांद्याच्या दरात ही आता घसरण व्हायला सुरुवात झाली आहे. पुढील बाजार समिती आहे पिंपरी चिंचवड, आवक झाली बघा बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज पिंपरी चिंचवड बाजार समितीमध्ये कांद्याला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. या पुढील बाजार समिती जर बघितली तर त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बघा चार हजार पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सातशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी बाराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा.